आगामी काळात आपल्याकडे सात ते सतरा आपल्याकडे गणरायाचं आगमन आहे त्याचबरोबर सोळा तारखेला आपल्याकडे ईदि मिलाद आहे आणि मग नंतर हळूहळू आपल्याकडे मग नवरात्र आणि मग हुवाडी आणि सगळं सण येणार आहे आता नुकतच आपल्याकडे गणपती आणि ईदी मिलाद या दोन सणांच्या अनुषंगाने आज आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेला होता त्याच्यामध्ये काही महत्वाच्या सूचना आहेत जे मी आज आपल्याला प्रेसबुकच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी कॉपी पण दिलेली आहे फक्त जो एक विस्तृत त्याची माहिती आहे ती आपल्याला आपल्या माध्यमातून आज मी लोकांना देतो आपल्याकडे दे यावेळी गणपती मंडळांना सगळे जे मोठे गणपती मंडळ आहेत सगळ्यांना आम्ही यावेळी अटी घातलेली आहे की त्यांनी त्या ठिकाणी सीसीटीव्हीचा त्यांनी वापर केला पाहिजे आणि त्यांच्या आदित्या जो संपूर्ण क्षेत्र आहे त्याचा किमान पंधरा दिवसाचा सीसीटीव्ही फुटेज जो आहे त्यांनी त्या ठिकाणी जतन करून ठेवायचं आहे त्याचबरोबर बॅनर्स पोस्टर्स इत्यादी जे ते लावतात त्या सगळे बॅनर्स पोस्टर्स त्या त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशनला दाखवून त्यांची परवानगी घेऊनच त्या पोस्टर्स बनवता ठिकाणी लावायचं आहे या सगळ्या गोष्टींमध्ये काही गोष्टी आहे त्याच्या उपाययोजना त्यांनी स्वतःहून करणं गरजेचं आहे जसं की आगीसाठी त्यांनी वाढूचे बकेट्स जे असतात ते बकेट्स ठेवणं गरजेचं आहे त्याचसोबत छोटे फायर एक्सटिंग्विशर जे असतात ते अग्निशमनसाठी त्यांनी ठेवणं गरजेचं आहे रोशनाईसाठी केलेला जो विद्युतीकरण आहे त्याचं सर्टिफिकेट एम एस सी बी कडून करून घेणं गरजेचं आहे कारण याच्यामध्ये तरुण वर्ग जो असतो मोठ्या प्रमाणात त्याचा समावेश असतो आणि बरेच वेळा ते उत्साही असतात परंतु त्यांना कायद्यांची बाबतीत बरेच गोष्टींच्या बाबतीत त्यांना माहिती नसते त्यामुळे आपल्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी आम्ही लोकांना सांगतोय सर्व गणपती मंडळ यांची नोंदणी धर्मादाय आयुक्त करे करणं बंधनकारक असते त्याची कारवाई त्यांनी सगळ्यांनी करून घ्यायची असते आयोजकांनी यावेळी लक्षात घ्यावं की आपण जिल्ह्यामध्ये सगळ्या प्रकारच्या लेझर सगळ्या प्रकारच्या प्लाझ्मा ज्या गोष्टींवर आपण पूर्णपणे बंदी केलेली आहे कारण याच्यामुळे ज्या प्रकारे आ, काही प्रसंग घडलेले आहेत लोक नेत्रही झालेले आहेत आणि काही लोकांना आजार देखील झालेला आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपण यावेळीच मी असा निर्णय घेतला की प्लाझ्मा आणि लेझर यावेळेस आपण त्यांना कोणालाही परवानगी देणार नाही आणि त्या अनुषंगाने आपण एकशे चौवेचाळीस मध्ये जो आपण आदेश निर्गमित करत असतो अं नवीन कायद्यामध्ये एकशे त्रेसष्ट प्रमाणे त्याच्यामध्ये देखील याचा उल्लेख आम्ही करणार आहे यावेळी अं वेगवेगळे अं मंडळांमध्ये या ठिकाणी जास्त गर्दी असते त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे त्यांनी महिलांसाठी दर्शन बारी ही वेगळ्या पद्धतीने करावी जेणेकरून महिलांना दर्शनासाठी कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अं समाजान समाजमध्ये अं मोठ्या प्रमाणात लोक एकत्रित येतील यासाठी एक गाव एक गणपती ही संकल्पना आहे त्याचं देखील आवाहन आम्ही सगळ्या गाव पातळीवर केलेलं आहे साताऱ्यामध्ये जवळपास सगळ्या गावांच्या मंडळांच्या बैठका ज्या आहेत ते संपलेल्या आहेत जवळपास झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्व प्रशासनचे जे घटक आहे पोलीस असतील इतर सगळे विभाग असतील स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यांच्या सगळ्यांचे प्रतिनिधींना एकत्रित घेऊन हे सगळ्या बैठका झालेल्या आहेत आणि लोकांना याच्या बाबतीत सूचना देण्यात आलेली आहे सोशल मीडिया आणि पोस्टच्या बाबतीत सगळ्यांना मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून की आक्षेपार पोस्ट व्हिडिओ अजिबात याचं फॉरवर्डिंग किंवा तयार करण्याचं काम कोणीही करू नये याच्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनला एक स्वतंत्र सेल आम्ही स्थापन केलेलं आहे जे चोवीस तास सोशल मीडियावर येणारे वेगवेगळे जे मेसेजेस आहेत त्याच्यावर ते नियंत्रण ठेवणार आहे आणि अशा लोकांवर तातडीने ते कारवाई करणार आहे नियमांच्या बाबतीत यावेळी पाच दिवस आपण बारा वाजेपर्यंत मिरवणुकांना आणि साऊंडला आपण परवानगी दिलेली आहे ही साधारण नेहमी दहा वाजेपर्यंत येवी असते त्याच्यामध्ये आठ तारखेला अकरा तारखेला बारा तारखेला सोळा तारखेला आणि शेवटच्या दिवशी अनंत चतुर्थीच्या दिवशी सतरा तारखेला असं पाच दिवशी आपण बारा वाजेपर्यंत लोकांना आणि साऊंड सिस्टमसाठी आपण परवानगी दिलेली आहे लोकांना कुठल्याही साऊंड सिस्टम वापरताना आ, ध्वनीची जी मर्यादा आहे त्या मर्यादा अजिबात ओलांडायला परवानगी नसणार आहे त्याच्यामध्ये जे नियम आहे मर्यादा आहे आपल्या प्रश्नोंमध्ये नमूद करून दिलेले आहे तरी मी उल्लेख करून देतो की जे निवासी क्षेत्र आहे जे बऱ्यापैकी सगळीकडे जास्त प्रमाणात असतात त्याच्यामध्ये रात्रीच्या वेळी पंचेचाळीस डेसिबल ही सर्वसाधारण मर्यादा आहे आम्ही कंट्रोल सॅम्पल प्रत्येक गावाचा आम्ही घेतलेला आहे त्या ठिकाणी साधारणपणे मर्यादा काय असते याचा आम्हाला अभ्यास आहे आणि जर त्या मर्यादाच्या पेक्षा जास्त ध्वनी प्रदूषण करण्यात आला तर संबंधित जे आयोजक आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल परंतु माझा असा विश्वास आहे की सर्व गणपती मंडळ जे आहेत ते सुजान आहेत त्यांना माहिती आहे आणि समाजसाठी त्यांच्यामध्ये लोकभावना आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा ते पालन करूनच ते यावेळी गणपती साजरा करतील पोलीस म्हणून आम्ही काही तयारी केलेली आहे त्या बाबतीत आपल्याला कोर्टात माहिती देतो यावेळी आम्ही मोठ्या प्रमाणात असे काही लोक आहेत जे प्रत्येक वेळी सणांच्या वेळीच खास करून काहीतरी गुन्हे करण्याचा प्रयत्न करतात किंवा समाजमध्ये अशा सगळ्या लोकांची खूप मोठ्या प्रमाणात यावेळी आम्ही यादी तयार केलेली आहे आणि या सगळ्या जे लोक आहेत गुन्हेगार आहेत त्यांच्यावर आम्ही सक्त प्रतिबंधक कारवाई खास करून लोकल क्राईम ब्रांचच्या मार्फतीने त्यांच्यावर कारवाई तसेच तळीपारची मोठी आम्ही यादी काढलेली जवळपास सहाशे लोकांना आम्ही यावेळी आम्ही तडीपार करणार आहे या ज्या लोकांपासून सार्वजनिक शांतताला भंग होण्याची शक्यता आहे सर्व ह्या गावांमध्ये सर्व मोठ्या ठिकाणी आम्ही रंगीत तालीम घेतलेली आहे रूट मार्चेस आम्ही घेतलेले आहे काही ठिकाणी आपण स्वतः प्रत्यक्ष अनुभव पण केला असेल पिअर गॅस अश्रुधून जे जे ग्रेनेड असतात ते, ग्रेने ते देखील आम्ही त्याचा विस्फोट करून देखील आम्ही दाखवलेल्या लोकांना की प्रकारे साताऱ्यामध्ये ही रायट कंट्रोल पोलीस दंगा काबू जी आमची यंत्रणा आहे ती सजग आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीला समोर जाण्यासाठी त्यांचं प्रशिक्षण झालेलं आहे आणि ते त्या तयारी नशी ते आहे वाहतूक व्यवस्थामध्ये काय बदल करण्यात आलेले आहेत खास करून जे अं मिरवणुकाचे मार्ग जे आहे विसर्जनचे मार्ग आहेत त्या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस कायद्याखाली त्याच्यासाठी नवीन जे डायव्हर्जन आहे त्या डायव्हर्जनचे आदेश आम्ही निर्गमित केलेले आहेत त्याच्या मोठ त्याची देखील आधी आम्ही आपल्या सगळ्यांना आम्ही शेअर करणार आहे त्याचा वापर विसर्जनच्या दिवशी शक्यतो सगळ्या लोकांनी करावा जेणेकरून मिरवणूक मार्गावर कुठल्या प्रकारच्या अडचण निर्माण होणार नाही त्याचबरोबर मिरवणूक मार्गावर कुठलंही वाहनं लोकांनी लावायचं नाही असं आवाहन देखील आम्ही लोकांना केलं आहे जर लोकांचं त्या वाहनं अडथळे म्हणून लावले तर क्रेनचा वापर करून आम्ही सगळे वाहन जे त्यांनी काढणार आहे सगळे सार्वजनिक गणपती मंडळ त्यांचे आयोजक पदाधिकारी यांना मी आवाहन करतो की आपण यावेळी आपण समाज उपयोगी उपक्रम आपण हाती घ्या कुठेही जबरदस्ती वर्गणी गोळा करण्याचं काम कुणीही करू नये कारण जर असं कोणी केला आणि आमच्याकडे पालिकाच्या काळात आम्ही काही गुन्हे पण दाखल केलेले आहेत अशा लोकांवर तर अशा प्रकारे काय लोकांनी जबरदस्ती वर्गणी गोळा करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही लोकांच्या पहिली तक्रार आल्यानंतरच आम्ही लगेच त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे त्यामुळे अशा प्रकारचे कृपया कृपा करून करू नये गावापातडीवर शहर पातळीवर आपल्या अवतीभोवती जे बेरोजगार मुलं आहे स्त्रिया आहे इतर जे नागरिक आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी आपण समाजाला कामाला येईल रक्तदान शिबिर असतील नेत्र तपासणी असेल इतर अशा प्रकारचे जे कार्यक्रम आहेत त्यांना जास्त जास्त आपण याच्यामध्ये सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे पोलीस प्रशासन म्हणून आणि प्रशासन म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे यावेळी देखील गणराया अवॉर्ड्स आम्ही यावेळी त्याचं पूर्ण आम्ही तयारी केलेली आहे जे सार्वजनिक गणपती मंडळ आहे त्यांना आमची टीम आ, इतर प्रशासन चे टीम आणि काही चांगले वरिष्ठ नागरिक यांच्यासोबत आम्ही मंडळाला भेट देणार आहे आणि गणराया अवॉर्ड्स आम्ही चांगले समाजवस्तव काम करणाऱ्या मंडळांना देखील देणार आहे तर आपल्या माध्यमातून त्यांना देखील आव्हान आहे की चांगले देखावे चांगले उपक्रम जर त्यांनी हाती घेतले तर अशा मंडळांना देखील आम्ही पुरस्कृत करणार आहे आणि त्यांचा सत्कार आम्ही देखील करणार आहे अशा प्रकारे या वर्षी आम्ही तयारी केलेली आहे आमच्या स्तरावर सर्व प्रकारचे नेतृत्व सर्व प्रकारची तयारी ही झालेली आहे प्रशासन म्हणून पोलीस प्रशासन म्हणून आम्ही गणपतीच्या पूर्ण संपूर्ण काळात नागरिकांना महिलांना ज्येष्ठ नागरिकांना किंवा भाविकांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही त्याच्यासाठी आम्ही सगळ आहोत प्रत्येक मंडळांना आम्ही मॅन टू मॅन मार्किंग करण्यासाठी आमच्या लोकांची आम्ही तया देन, तैनाती केलेली आहे जेणेकरून प्रत्येक बाप्पाच्या मूर्तीसोबत आणि त्यांच्या मिरवणुका मार्गावर त्यांच्यासोबत आपले पोलीसची टीम राहणार आहे कुठल्याही मोठ्या मिरवणुकीला किंवा मंडळाला आम्ही विदाउट प्रोटेक्शन आम्ही ठेवणार नाही प्रत्येककारांना प्रोटेक्शन देणार आहे महिलांना सुरक्षित त्यांना फील व्हावं म्हणून सिव्हिल ड्रेसमध्ये महिलांचे वेगळे स्क्वॉड आम्ही तयार केलेले आहे जे सगळ्या जिल्ह्याभर मोठ्या मोठ्या ठिकाणी हे फिरणार आहे आणि जर तवाडखोर किंवा इतर असे मुलं जर त्याला दिसले तर असे मुलांचा बंदोबस्त देखील त्या ठिकाणी करण्यात येईल आणि अशी मुलांवर कारवाई करण्यात येईल अ सोळा तारखेला आपल्याकडे मुस्लिम बांधव हे ईद मिलाचा सण देखील साजरा करणार आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे सगळे मुस्लिम संघटना जे आहे जे धार्मिक संस्थान आहेत त्यांच्यासोबत आमची चर्चा सुरू आहे बरेच जे संस्था आहे त्यांनी अशी इच्छा दर्शवलेली आहे कारण पोलीस बंदोबस्त खूप मोठ्या प्रमाणात चाललेला असतो त्यावेळी आणि त्याच्यामध्ये लोक खूप व्यस्त असतात त्यामुळे आणि स्वतःहून त्यांनी इच्छा दर्शवलेली आहे की जे तारीख आहे ते मागे पुढे करण्याची त्यांनी इच्छा दर्शव दर्शवलेली आहे एक किंवा दोन दिवसात ते सगळ्या तारखा आमच्याकडे येणार आहे ते तारखा आल्यानंतर आपल्याकडे सोळा ठिकाणी ईद मिलादच्या मिरवणुका असणार आहे त्या सगळ्या ठिकाणी तारखामध्ये जे त्यांनी पताहून आम आमच्याकडे जे फेरबदल त्यांनी सुचवलेले आहेत ते फेरबदल आम्ही आपल्या समोर ठेवणार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना सगळ्यांना देखील आम्ही पुणे बंदोबस्त देणार आहे ईद मिलादमध्ये देखील मिरवणुकामध्ये कुठल्याही का प्रकारच्या कायद्या सुरुचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि सर्व मुस्लिम बांधव आणि भाविक हे शांतपणे आणि चांगल्या भावनाने त्या सगळ्या मिरवणुकामध्ये ते संमिलित होतील आणि चांगल्या पद्धतीने ईदि मिलाद देखील साजरा करतील त्याच्यासाठी देखील आम्ही पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे आणि त्याच्यामध्ये मागील दहा वर्षाचा आम्ही अभ्यास केलेला आहे दहा वर्षामध्ये कुठे कुठे गुन्हे दाखल झालेले आहेत गणपती असो किंवा ईदि मिलाद असो या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही त्या सगळ्या गुन्हेगारांवर आम्ही प्रतिबंधक कारवाईचा एक खूप मोठा असा एक आकडा आम्ही तयार केलेला आहे आणि त्या सगळ्या लोकांवर आम्ही प्रतिबंधक कारवाई करून सामान्य नागरिकांना भाविकांना आ, ना ना। आ, दिलागे दिलागे, हे सगळे सण चांगल्या पद्धतीने साजरे करता येईल याच्यासाठी आम्ही त्यांना सोय करून देणार आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो आम्ही याच्यामध्ये मी आणि जिल्हाधिकारी महोदय आम्ही दोघांनी घेतो चर्चा केली आणि काल पालकमंत्री देखील त्यांना चर्चा झालेली आहे त्याच्यामध्ये एक प्रस्ताव आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलेला होता आणि त्यांनी त्याला मान्यता बनलेली आहे त्याआधीच झाल्यानंतर आपल्याला कॉपी देखील आम्ही देतोय त्याच्यामध्ये अं डी जे डॉल्बी सह प्लाझ्मा जो नवीन प्रकार आहे आणि लेझर या सगळ्या गोष्टींना एकत्रित आम्ही त्याच्यामध्ये त्याच्या बाबतीत आम्ही निर्देश दिलेले आहेत जर याच्यामध्ये जी ध्वनीची मर्यादा आहे त्याच्यासाठी त्याचा ओलांडून जर काही मिरवणूक बिघत असतील शाहूपुडीमध्ये जसं आपण सांगतो असं आम्ही कारवाई केलेली आहे आम्ही जप्त केलेली त्यांच्यावर आता आम्ही खटले पाठवतो अजून जर याच्यामध्ये कोणी कशा प्रकारचे कोणी याला या नियमांना जर पालन यांना केलं नाही तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल पारंपरिक जे वाद्य आहे ढोल आहे ताशे आहेत आणि जे छोटे मंडळ असतात ज्याच्यामध्ये खासकर लहान मुलं आणि मुली मोठ्या प्रमाणात सहभागी होतात अशा प्रकारचे जर ढोल ताशांना जर प्रोत्साहन दिलं तर आणखीन चांगलं एक सणांचं एक वातावरण आपल्या भागात सातारा तयार होईल आणि लोकांना आज जो आकर्षण आहे खरं तर नागरिकांना जो आकर्षण असतो ते तर त्या ढोल आणि ताशांनाच बघायचा असतो डॉल्बी आणि ह्या सगळ्या गोष्टींना बघायचं फारसा आकर्षण सामान्य नागरिकांना नसतो त्यामुळे सगळ्यांना आम्ही आव्हान त्या बाबतीत केलेलं आहे आम्ही आमच्या कडून आदेश खूप स्पष्टपणे आम्ही निर्गमित केलेला आहे आणि लोकांना प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही किमान एक साऊंड अनालायझर प्रत्येक पोलीस स्टेशनला यावेळेस आम्ही वाटप केलेलं आहे आणि प्रत्येक पोलीस स्टेशननी त्याच्यामध्ये कॅलिब्रेशन त्याचा करून घेतलेलं आहे जेणेकरून सण्यांच्या दिवशी जर एखादा व्हायरेशन झाला तर ते लगेच त्याची रिडिंग घेऊन पंचनामे तयार करून त्या संबंधित लोकांवर आयोजकांवर खटले पाठवतो साठी आम्ही संपूर्ण जसं इलेक्शन निवडणुकामध्ये आम्ही नाकाबंदी करत असतो तर यावेळी आम्ही असा निर्णय घेतला की आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये चोवीस तास पूर्ण सणांच्या वेळी आम्ही नाकाबंदी करणार आणि ह्या गोल् किंवा इतर जे व्यक्ती असतील जे मोठ्या प्रमाणात त्याचा आवाज होतो अशा सगळ्या सिस्टम्सना अडवण्यासाठी या नाकाबंदी आम्ही खास करून यावेळी लावतोय आणि त्या नाकाबंदी ठिकाणी त्यांना अडवण्यात येईल आणि ते जप्त करण्यात आले आता परवानिशी जे मध्ये घटना घडली त्याच्यामध्ये तात्काळ मग त्याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आला आणि मग ते चारही जे डिव्हायसेस होते त्यांना ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली ती आता सारखी चालू राहणार आहे त्याच्यामध्ये आज सणांच्या आधी जो कॅलिब्रेशन करायचा असतो त्या साऊंड अॅनलायझरचा जो प्रत्येक पोलीस स्टेशनला नव्हता आता प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही दिलेला आहे सातारा आणि कराड सारख्या मोठ्या पोलीस स्टेशनला आम्ही दोन दोन दिलेले आहे त्याच्यासोबत आम्ही त्या ठिकाणी एसडीपीओ पी ओ जे अधिकारी असतात त्यांना त्याचे पॉवर असतात त्यांच्यासमोर तो पंचनामा करायचा असतो त्यांना यावेळेस आपण खास त्यांची नेमणूक केलेली आहे की ते नेमणूक केल्यानंतर ते त्या ठिकाणी जातील पंचनामे करतील आणि पंचनामा करून अशा प्रकारचे जे सिस्टम आहेत त्यांना जप्ती करून त्यांच्यावर कारवाई करतील याच्यामध्ये लोकांनी खरं तर ज्यावेळी लोक वर्गी देतात त्यावेळी लोकांनी हा प्रश्न विचारला पाहिजे की वर्गने देताना की तुम्ही कसल्या प्रकारचे वाद्यांचा वापर करणार आहे तुम्ही कुठल्या प्रकारचे समाज उपयोगी हो तुम्ही कार्यक्रम करणार आहे का समाजाला फायदे होईल अशा प्रकारचे तुम्ही काय हाती काय कामं घेत आहे का अशा प्रकारचे जर प्रश्न लोकांनी सहज विचारला तरी याच्यामध्ये भरपूर बदल होऊ शकतो पण मला असा विश्वास आहे कारण माझ्याकडे जे तरुण मंडळ आणि कार्यकर्ते येतात ते फार उत्साही आणि फार त्यांच्यामध्ये ऊर्जा असते फक्त कुठेतरी कदाचित त्यांना ते मार्गदर्शन व्यवस्थित भेटत नसेल तर मार्गदर्शन देण्याचं काम आम्ही करतोय प्रशासन म्हणून आम्ही करतोय पोलीस म्हणून आम्ही करतोय आणि त्या मार्गदर्शनाखाली नक्कीच यावेळी खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी होतील असा माझा विश्वास सर्व डीजे चालक मालक जे आहेत त्यांच्यासोबत आमची बैठका वेगळी झालेली आहे त्या सगळ्यांना एक चर्च प्रमाणे नोटिसा देण्यात आलेली आहे आणि जर आम्हाला गरज पडली तर असे लोकांच्या जे ऐकत नसतील तर त्यांच्या दुकान सील करण्याची देखील आम्ही कारवाई करायला आम्ही तयार आहे आणि आम्ही काही उदाहरण नक्कीच असे आमच्या आपल्या समोर येतील जर त्यांनी ऐकलं नाही तर त्यांचे दुकान देखील आम्ही सील करतो आपल्याला सांगतो ही कारवाई एका दिवसाची नसते कारण हे आपण म्हणतो याच्यामध्ये बरेच ते इन्व्हेस्टमेंट केलेला असतो लोकांनी आणलेला असतात तर ह्या लोकांना देखील बिझनेस करायचा असतं तर त्याच्यासाठी आम्ही आधीपासूनच याची तयारी आम्ही सुरू केलेली आहे संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात निवडणुकासारख्या नाटबंदी लावण्यात आली त्या नाकाबंदीमध्ये चुकीच्या काय गोष्टी तर होत नाही त्याच्यासाठी देखील आहे आणि त्याचबरोबर कुठे असे मोठे सिस्टम वगैरे तर येत नाही याचा देखील त्या नाकाबंदीमध्ये त्याचा समावेश असणार आहे दुसऱ्या टप्प्यावर आम्ही मंडळांना आम्ही भेट देणारे प्रत्येक मोठ्या मंडळाला आम्ही जवळजवळ एक एक अंमलदार तरी आम्ही प्रत्येक ठिकाणी दिलेला आहे त्या अमलदारांची जबाबदारी असणार आहे की त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचे सिस्टम कुठल्या प्रकारच्या गोष्टींचं पालन होतंय का नियमात पालन होतोय की नाही त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी ते कर्मचारी त्या ठिकाणी करणार आहे त्याच्यावर संबंधित पुढील स्टेशनमध्ये आम्ही सेक्टर्समध्ये त्याला पाडवून दिलेलं आहे त्या सेक्टर्समध्ये जे डिएम पी एम अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांना निर निरीक्षण राहणार आहे आणि त्याच्यावर देखील मग प्रभारीचं निरीक्षण राहणार आहे अशा प्रकारे एकंदरीत त्याची आम्ही संरचना केलेली आहे याच्यामध्ये कॉर्डिनेशन सगळ्या डिपार्टमेंटचा आम्हाला चांगला भेटत आहे एनईसी बी असेल पीडब्ल्यू डी असेल महसूल विभाग असेल सगळ्यांनी याच्यामध्ये आणि स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्था असतील सगळ्यांनी एकत्रित येऊन याच्यामध्ये चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी नियोजन केल्यानंतर देखील जर कुठे काही अडचण आली तर आपण एकशे बारा या क्रमांकावर आपण कधीही कॉल करू शकता त्या एकशे बारा नंबरवर कॉल केल्यानंतर तातडीने या ठिकाणी पोलीस मदत पोहतेल त्याची आम्ही आपल्याला गवाही देतो आणि लोकांना जर काय तक्रार खरोखर कर असेल आणि त्या तक्रारमध्ये ऍक्शनेबल काय असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळेल शांत समितीच्या बैठका सगळ्या जिल्हाभर ऑलरेडी झालेल्या आहेत बऱ्यापैकी सगळ्या पोलीस स्टेशनच्या अंडर झालेल्या आहे आपण शेवटी सालावाद प्रमाणे नेहमी आपण एक शेवटची बैठक आपण त्याच्यामध्ये मी असतो कलेक्टर साहेब असतात एक बैठक आपण घेत असतो सातारात घेत असतो अनेक कराडमध्ये घेत असतो ते आपण घेणारच आहे परंतु जे स्थानिक पातळीवरती बैठक आहे ते सगळे ऑलरेडी झालेले आहेत आणि त्या बैठकामध्ये जे सूचना आहेत ते ऑलरेडी शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत प्रत्येक पोलीस स्टेशनला किमान एक तरी डिव्हाइस आहे आपल्याला सगळ्यांना मी आग्रह करेन आप आप की आपण ज्या ज्या वेळेस आपण स्थानिक पोलिसांना जाता तर आपण प्रभारींना आपण नक्कीच आग्रह करा की आपल्याला ते साऊंड अॅनालायझर जे आहे ते आपल्याला दाखवावं आणि ते काम कसं करते हे देखील आपल्याला दाखवावं सगळ्या ज्या आम्ही कारवाई करतो त्याच्यामध्ये सगळ्यांचं समन्वय आणि सहकार्य आतापर्यंत आम्हाला भेटेल आहे त्यामुळे मला नाही वाटतं असं प्रकारे काय दबाव किंवा इतर काय विषय होतो